shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 25 जानेवारी, वार शनिवार आणि आज आलेली आहेत shattilayekadshi. प्रत्येक महिन्यामध्ये 2 yekadshi येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. yekadshi तिथी ही भगवान श्रीहरी विष्णू यांना समर्पित आहे. आज shattilayekadshi आहे. या दिवशी तिळाची उत्पत्ती झाली होती आणि ही तिळाची उत्पत्ती भगवान विष्णूंपासून झाली होती आणि म्हणून या एकादशीला shattilayekadshi असे म्हटले जाते. या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये तिळाचा वापर केला जातो. त्याचबरोबर आपण जेव्हा देवांना स्नान घालतो तेव्हा त्या स्नानाच्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ वापरले जातात. त्याचबरोबर आज भगवान विष्णूंना आपल्याला तिळाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर पिण्याच्या पाण्यामध्ये सुद्धा तीळ टाकून आपल्याला आज दिवसभर पाणी प्यायचं आहे. या दिवशी जर आपण अशा पद्धतीने तिळाचा वापर केला तर आपल्या आयुष्यातील अनेक दुःख, संकट, कष्ट हे दूर होतात आणि भगवान विष्णूंचा अखंड आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज shattilayekadशीच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण संध्याकाळी दिव्याखाली ठेवा फक्त ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं होईल. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होऊन 7 पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होईल, घरातील गरिबी संपेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी दिव्याखाली ठेवायची आहेत, कोणत्या वेळेत ठेवायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरासमोर दिवा लावतो, तुळशीपाशी दिवा लावतो, तर तिन्ही सांजेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत आपल्याला असा एक दिवा लावून त्या दिव्याखाली एक वस्तू ठेवायची आहे. दिव्याला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते.
आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो, कारण दिव्याला माता लक्ष्मीचे प्रतीक मानले जाते. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येत असतो. दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर घरामध्ये देवी लक्ष्मी कायम टिकून राहते. तसेच या दिव्याला ज्ञान आणि सत्याचे प्रतीक देखील मानले जाते. आपण जेव्हा कोणतेही शुभ कार्य करायचे असेल किंवा कोणतीही पूजा करायची असेल तर त्या पूजेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करत असतो. कारण आपण जी काही सेवा करणार असतो किंवा जे काही उपाय करणार असतो तर ते देवांपर्यंत पोहोचवण्याचं काम दिवा हा करत असतो आणि त्यामुळे दिव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. जर तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असेल, आलेला पैसा घरामध्ये स्थिर राहत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपल्या घरामध्ये खूप पैसा येतो परंतु आलेला पैसा हा पुन्हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून निघून जातो. यामुळे सतत आपल्याला पैशांच्या अडचणी येत असतात. त्याचबरोबर तुमचा उद्योग व्यवसाय असेल तो चांगला चालत नसेल किंवा भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा आहे, कष्ट प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, घरामध्ये सुख शांती समृद्धी ही टिकत नसेल, सतत वाद विवाद क्लेश होत असेल, घरामध्ये काही सतत संकट अडचणी येत असेल तर यासारख्या समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा एक छोटासा उपाय आज संध्याकाळी करायचा आहे. आता हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही लावता तो दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्ही कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. अगदी तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल किंवा मातीचा, पितळेचा, स्टीलचा जो दिवा तुमच्याकडे असेल तो दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. फक्त दिवा घेताना चांगला घ्या, कुठेही फुटलेला चमटलेला असा दिवा घेऊ नका. यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे. शुद्ध गाईचं तूप जे असते तर ते त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचे आहेत. गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप असेल तर ते घाला. फक्त त्या तुपामध्ये थोडीशी हळद तुम्हाला टाकायची आहे, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य हे राखलं जाईल. यानंतर काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर पांढरे तीळ जे असतात तर ते ठेवायचे आहेत आणि त्या तिळावरती तुम्हाला हा दिवा ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा दिवा तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांच्या समोर ठेवायचा आहे.
यानंतर ना या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. यानंतर ना 2 अखंड फुलाच्या लवंगा ह्या तुमच्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आणि या 2 लवंगा त्या दिव्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत. यानंतर ना तुमच्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचं आहे. यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. लक्ष्मीला तुमच्या घरातील आर्थिक अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तुमची एखादी इच्छा असेल तर ती पूर्ण होण्यासाठी विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा सायंकाळी लावल्यानंतर ना कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, हा दिवा तुम्ही स्वच्छ करून वापरू शकता. दिव्यामध्ये असणाऱ्या 2 लवंगा या तुम्ही निर्माल्यामध्ये किंवा एखाद्या झाड असेल तर त्याच्या मातीमध्ये तुम्ही दाबून दिल्या तरी चालेल. या दिव्याखाली जे तीळ असणार आहे तर हे तीळ तुम्हाला शक्य असेल तर वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा. जर तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करणं शक्य नसेल तर तुम्ही ते तीळ गाईला सुद्धा खाऊ घालू शकता किंवा तुम्ही घरामध्ये वापरले तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी करायचा आहे. त्याचबरोबर बघा, आज एकादशीच्या दिवशी तुळशीला सुद्धा आपल्याला तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे. जर तुमच्याकडे तिळाचं तेल नसेल तर तुम्ही कोणतंही तेल जे आहे तर त्या दिव्यामध्ये घालू शकता. चिमूटभर पांढरे तीळ त्या दिव्यामध्ये टाकायचे आणि असा एक दिवा हा तुळशीला लावा. बघा, ज्या पण घरामध्ये आज असा दिवा तुळशीला लावला जाईल त्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही दूर होते. त्या घरावर माता लक्ष्मीची अखंड कृपा असते. या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. ही एकादशी shattilayekadshi आहे. या दिवशी विष्णूंपासून तिळाची उत्पत्ती झाली होती आणि तीळ जे असतात ते दारिद्र्यनाशक मानले जातात आणि म्हणून या दिवशी जर आपण तिळाचा असा दिवा लावला तुळशीला तर आपल्या घरातील दारिद्र्य हे दूर होते. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घराजवळ पिंपळ वृक्ष असेल तर त्या पिंपळ वृक्षाखाली सुद्धा तुम्ही तिळाचा दिवा लावा. कारण हे जे झाड आहे, पिंपळ वृक्षाचं झाड जे आहे तर त्यामध्ये साक्षात भगवान विष्णू वास करतात. या झाडाच्या पानांमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. आज शनिवार आहे, शनिवारी आपण पिंपळ वृक्षाची पूजा करत असतो, परंतु या दिवशी एकादशी सुद्धा आलेली आहेत. त्यामुळे तुमच्या घराजवळ झाड असेल पिंपळ वृक्षाचं तर तिथे एक तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा अवश्य लावा. यामुळे माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होईल. जीवनातील सर्व दुःख, संकट, कष्ट हे कमी होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे उपाय जे आहेत तर ते आज करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा.
चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.